मानव धर्मात जाण्याचा, त्यावेळेला तुमचा अधुरा विश्वास होता, पूर्ण नाही. पण ज्या वेळेला तुम्ही पहिल्या दिवशी आले, ऐकलं, काही ऐकलं, काही सोडूनही दिलं, फक्त एकच गोष्ट ऐकली होती, उद्यापासून सात दिवसाचे कार्य घडवा आणि भगवंताला सकाळी अगरबत्ती कापूर लावा आणि अशा प्रकारची विनंती म्हणून आपला दुखणा त्या भगवंताला सांगा. फक्त एवढं ऐकलं. तुम्ही पहिल्या दिवशी अगरबत्ती कापूर लावली, दुखणा भगवंताला सांगितला आणि क्षणात दुःख दूर झाले, तेव्हा तुमच्या बाकी उरलेला पन्नास टक्के विश्वास बसला, तोपर्यंत बसला नव्हता. किती बसला असेल कोणी बी खरं सांगा, खोटं नाही. खरं आहे का खोटं आहे? जेथपर्यंत आराम नाही झाला तेथपर्यंत विश्वास नाही बसला या मार्गावर. आणि या मार्गावर एका क्षणात विश्वास बसला तेव्हाच तुम्ही या मार्गाचे सेवक झाले. त्यावेळेला पद होता का कुणाजवळ? नव्हता. कुणाजवळ पद नव्हता. सेवक म्हणून याच नावाची पाटी तुमच्या मस्तकी लावलेली होती, बरोबर आहे. सेवक जसे जसे तुम्ही वाढत गेले, सेवकातून सौकात परिवर्तन होत गेले. का बरं परिवर्तन झाला? सुख भेटला, समृद्धी भेटली, पैसा भेटला. आणखी का भेटला? मनासारख्या सर्वच गोष्टी मिळाल्या. म्हणून पहिले सेवक होत्या, सकाळी साडेपाच वाजे जोत लागत होती आणि सर्व काही मिळाल्यावर फोटो बी भेटली. आणि फोटो भेटल्यावर का झाला? भाऊ म्हणे माझ्याजवळ वेळ नाही म्हणे, कुठं बैठकीला येवाले, काहून माया भसी धुवाची आहेत, माया भसी दूध नाही देत म्हणते. बरोबर आहे का? माझ्या भसी दूध नाही देत, मला सुट्टी मिळत नाही, म्हणून मी बैठकीत येत नाही. आणि ज्या दिवशी भगवंत चाबी फिरवते आणि दुखापती आली तर त्या दिवशी तो मार्गदर्शकाच्या घरी जाते. अजी काकाजी म्हणते मला कार्य पाहिजे. भाऊ आतावरही दिसलाच नाही का म्हणते, आतापर्यंत आलाच नाही, कुठं गेला होतास, का सांगते तो? अजी कामात इतके लागले होते म्हणते का मला वेळ नव्हता भेटत, पण आज दुखापती आली म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो. वाटत नाही का बरं असे करतो आपण? भाऊनी सेवक संमेलन का बरं घेतो म्हटलं, अनुभव सांगितलं, काहीतरी इथून शिकण्यासारखं मिळेल आपल्याला आणि शिकूनच जाणे. एकतेची शक्ती काय असते याची जाणीव आपल्याला स्वतःलाही झाली पाहिजे आणि समाजालाही झाली पाहिजे, या मानव धर्माच्या सेवकालाही झाली पाहिजे. सेलोकरजीने अनुभव सांगितला, की आम्ही या ठिकाणी खूप काही करण्याचा प्रयत्न केला, पण कोणत्या तरी समोरच्या व्यक्तीने एकच शब्द वापरला होता, या ठिकाणी भवन बनवू शकत नाही, कालामसाठी गड्डे खोदले तर ते बुजून जातील. खरं आहे का खोटं आहे? बरोबर असेल का? असेच बोलले होते. पण मारणाऱ्यापेक्षा तारणारा सर्वश्रेष्ठ राहते. आता मी त्याच्यात मी नाही, कोणीतरी आहे. खरंच परमेश्वरानं ज्या व्यक्तीने जो शब्द वापरला, मी नाव घेणार नाही, तो आपल्या घरी, आपण आपल्या ठिकाणी, त्याचे कार्य तो करते, तुमचे कार्य तुम्ही करा. फक्त एकच गोष्ट आहे की चांगलं आणि वाईट ह्या दोन गोष्टी ओळखण्याची तुमची दृष्टिकोन आता बदलला पाहिजे. आणि जोपर्यंत तुमच्या डोळे उघडत नाही तोपर्यंत तुम्ही अंधकारमय जीवनामध्ये वाहत जाल. तुम्ही म्हणता जरूर की आम्ही मानव धर्माचे सेवक आहोत, परंतु आताही कुठंतरी तुमच्या याच्यामध्ये अंधश्रद्धा आणि भीती ह्या दोन गोष्टी आहेत. पहिला पदाची भीती आणि दुसरी एक अंधश्रद्धा का मी जर या व्यक्तीच्या विरोधात गेलो तर माझ्या दुखणा वाढेल. ह्या दोनच गोष्टी आहेत का नाही? ज्या ठिकाणी परमेश्वरी शक्ती तुमच्या सोबत आहे, मला तरी वाटते की कोणत्याच व्यक्तीवर दुखापती येत नाही. आणि जर ज्याच्यावर दुखापती येते तो आपल्या कर्मानं कुठंतरी चुकला आहे, हा सिद्ध होतो. या ठिकाणी आपण म्हणतो सेवक, परंतु एखादी दुखापती आली तर पहिले कुठं जातो आपण? कुठं जातो? कोणीतरी बोलू शकते का कुठं जातो? एखादा पोट दुखला तर पहिले कुठे जातो?